मंगळसूत्राच्या त्याच त्याच डिझाईन्स घालून कंटाळलात का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण मंगळसूत्राच्या कोणत्या वेगवेगळ्या डिझाईन्स सध्या ट्रेंडमध्ये आहेत आणि तुम्ही कोणकोणत्या वेगळ्या डिझाईन्स घालू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. नंबर वन, चंद्रकोर काळे सरीचे मंगळसूत्र. आता मंगळसूत्रामध्ये काळे मणी हे तर असतातच, मॅन्डेटरी आहेत, राईट? पण बऱ्याचदा काय होतं ना, सेम सेम डिझाईन आपण मंगळसूत्रामध्ये घालायला लागतो. त्यामुळे काळे मणी वापरून सुद्धा तुम्ही मंगळसूत्राची एकदम हटके डिझाईन निवडू शकता. ते कसं, तर वरचे जे काळे मणी आहेत ना ते थोडेसे तुम्ही जाड घेऊ शकता. म्हणजे नेहमी तुम्ही ज्या साईजचे काळे मणी वापरताना किंवा घेताना त्यापेक्षा थोडेसे जाड मणी तुम्ही घेऊ शकता आणि खाली डायमंडचं एक सुंदर असं पेंडंट तुम्ही वापरू शकता जे चंद्रकोराच्या डिझाईनमध्ये आहे. हे जे कॉम्बिनेशन आहे ना ते एकदम सुंदर दिसतं आणि तुमचं मंगळसूत्र बेसिक न राहता याला छान क्लासी लुकसुद्धा येतो. Number two, evil eye mangalsutra. आता इव्हिल आयच्या पेंडंट्सचा खूप जास्त ट्रेंड आहे. इवन इव्हिल I इयरिंगसुद्धा वापरल्या जातात हल्ली. तर मंगळसूत्रामध्ये सुद्धा आता हा ट्रेंड आलेला आहे आणि इव्हिल आयचं मंगळसूत्र तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये काय, तुमची मंगळसूत्राची नॉर्मल जशी चेन असते ना तशी असते आणि खाली इव्हिल आयचं पेंडंट असतं. एखाद्या व्यक्तीला नजर लागू नये म्हणून खरं तर इव्हिल आयचे जे दागिने आहेत ते वापरले जातात आणि आता इव्हिल आयचा ट्रेंडच झाला आहे. अंगठ्यांमध्ये लोक इव्हिल I वापरतात किंवा इव्हिल आयचे डिझाईन असलेले कानातलेच हल्ली आलेत, पेंडंट बरेचसे आलेत आणि मंगळसूत्रामध्ये आता ही डिझाईन आली आहे, ती खूप जास्त ट्रेंड करते. त्यामुळे इव्हिल I मंगळसूत्र तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता जर का तुम्हाला काहीतरी हटके घालायचं असेल. नंबर थ्री, दोन लेअरचं मंगळसूत्र. आता खरं तर ना होणार सून मी या घरची जी मालिका खूप जास्त गाजली होती झी मराठीवरची, त्या मालिकेपासून ना तीन पदरी मंगळसूत्राचा ट्रेंड आला होता आणि आता दोन लेअरच्या मंगळसूत्राचा ट्रेंड आलाय, जो ट्रेंड खूप छान दिसतो आणि दिसताना या प्रकारचे मंगळसूत्र खूप क्लासी दिसतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पेंडंटची डिझाईन सिलेक्ट करू शकता आणि त्याप्रमाणे दोन लेअरचं मंगळसूत्र नक्कीच घालू शकता. नंबर फोर आहे कुंदन शॉर्ट मंगळसूत्र. येस, सेलिब्रिटींमुळे कुंदन सध्या चांगलेच ट्रेंडमध्ये आहेत आणि खरे कुंदन हे दिसायला खूपच रिच दिसतात आणि तुम्हाला छान रॉयल लुक देतात. त्यामुळे जर समजा तुम्हाला काहीतरी छोटं पण उठून दिसेल असं घालायचं असेल तर या प्रकारचं मंगळसूत्र तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता आणि ट्राय करू शकता. कुंदन हे थोडेसे हेवी असल्यामुळे ते उठून सुद्धा दिसतात आणि याचा लुक सुद्धा जसं मी आधी सांगितले तसा रॉयल आणि क्लासी दिसतो. नंबर फाईव्ह आहे ड्रॉप मंगळसूत्र. येस, मंगळसूत्राची ही डिझाईनसुद्धा एकदम नाजूक असते. सो ज्यांना अगदी हेवी असं काही घालायचं नसेल ना ते ड्रॉप मंगळसूत्र नक्कीच घालू शकता. आत्ता मी ही जी चेन घातली आहे ना याच प्रकारचं हे मंगळसूत्र असतं जे असं डेंटी असतं. ही जी मी चेन घातली आहे ना त्याला डेंटी ज्वेलरी असं म्हणतात आणि हे जे मंगळसूत्र असतं ना ते सुद्धा खूप नाजूक असतं. फक्त वरती माझी बेसिक गोल्डन चेन आहे आणि त्याला छोटे छोटे खडे आहेत म्हणजे डायमंड आहेत.
या मंगळसूत्रामध्ये सुद्धा सेम असतं. वरची जी चेन असते ती काळ्या मण्यांची असते आणि खाली त्याला छान असे नाजूक छोटे छोटे डायमंड असतात, जे दिसताना खूपच सुंदर दिसतं. त्यामुळे एखाद्या वेस्टर्न अटायरवरती सुद्धा हे मंगळसूत्र तुम्ही स्टाईल करू शकता आणि ट्रेडिशनल साडीवरती सुद्धा हे मंगळसूत्र तुम्ही स्टाईल करू शकता. ऑफिसला वगैरे जाताना सुद्धा ही जी डिझाईन आहे ती खूप छान दिसते, कारण ते दिसताना एकदम मिनिमल दिसतं, नाजूक दिसतं, त्यामुळे याचा लुक छान क्लासी येतो. अशा पद्धतीने मंगळसूत्राच्या कोणत्या वेगवेगळ्या डिझाईन सध्या ट्रेंडमध्ये आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.